नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. हृदयरोगासाठी एक उत्कृष्ट आयुर्वेदिक औषध कुठलं असं जर आपण म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर होतं ते म्हणजे अर्जुन. हृदयविकार म्हणजे हार्ट अटॅक का येतो, हार्ट अटॅक कसा येतो, त्याची लक्षणं काय असतात, त्याचप्रमाणे वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी काय उपाय आहेत, याची चर्चा आपण मागील अनेक भागांमध्ये केली. त्या माहितीची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती माहिती देखील जरूर पाहून घ्यावी. आज आपण चर्चा करणार आहोत ते अर्जुन या वनस् अर्जुन या वृक्षाविषयी. हृदयरोगासाठी अर्जुन हे वरदानच आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे, पण या अर्जुनाचे इतरही अनेक उपयोग आहेत, ते आज आपण समजून घेऊयात. मुळात अर्जुन हा वृक्ष ओळखायचा कसा, त्याची काही पर्यायी नावं आहेत का, आयुर्वेदाने त्याच्याबद्दल काय सांगितलं आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊया. तर अर्जुन या वृक्षाची जी खोडाची साल आहे ती पांढऱ्या रंगाची असते, त्यामुळे त्याला धवल किंवा सारधवल असं देखील एक पर्यायी नाव आहे. अर्जुन हा मोठा पसरणारा डेरेदार असा वृक्ष आहे, त्यामुळे त्याला ककूप किंवा इंद्रद्रुम असं देखील एक पर्यायी नाव आहे. शक्यतो हा वृक्ष नदीतीराजवळ आढळतो, त्यामुळे त्याला नदीसर्ज असं देखील म्हणतात. अर्जुनाचा जो खोडाचा बुंधा आहे तो दणकट असतो, मजबूत असतो, त्यामुळे त्याला वीरवृक्ष असं देखील म्हणतात. त्याचप्रमाणे महाभारतातील अर्जुनाप्रमाणे हा वृक्ष देखील पराक्रमी आहे, म्हणजेच याचा अनेक आजारांवर उपयोग होतो. त्यामुळे महाभारतातील अर्जुनाला जी जी पर्यायी नावं आहेत ते सर्व या अर्जुन वृक्षाला देखील लागू पडतात. लॅटिनमध्ये अर्जुन वृक्षाला टर्मिनली अर्जुना असं त्याचं सायंटिफिक म्हणजे लॅटिन नाव देखील आहे. आता हा अर्जुन हा वृक्ष ओळखायचा कसा? तर अर्जुन हा मोठा डेरे डेरेदार वृक्ष आहे. अर्जुनाच्या वृक्षाच्या खोडाची जी साल आहे ती पांढरट रंगाची असते. त्याचप्रमाणे अर्जुनाची पानं ही पेरूच्या पानासारखीच दिसतात. अर्जुनाची जी फुलं आहेत ती पांढरट पिवळ्या रंगाची असतात. तर अर्जुनाची जी फळं आहेत ही पंख्याप्रमाणे धार असणारी अशी असतात. खोडाची जी साल आहे, पांढऱ्या रंगाची जी साल आहे, त्याचा उपयोग औषधामध्ये केला जातो. आता आयुर्वेदाने अर्जुनाविषयी काय सांगितलं आहे ते थोडक्यात समजून घेऊया. अर्जुनचा रस हा कषाय रसाचा आहे, म्हणजे ते तुरट आहे, ॲस्ट्रिंजंट आहे. अर्जुनाचा विपाक हा कटू आहे, म्हणजे तो तिखट रसाचा असा आहे. तर अर्जुनाचं वीर्य हे शीत आहे. अर्जुनचा प्रभाव देखील सांगितला आहे, तो म्हणजे हृदय, म्हणजे हृदयासाठी हितकारक आहे. तर अर्जुन हा दोषज्ञता याची बघितली तर ती कफ पित्तशामक आहे, म्हणजे कफ आणि पित्त दोषाच्या विकारांवर याचा विशेष उपयोग होतो. तर अर्जुनाचे गुण हे लघु आणि वृक्ष गुणाचे असे आहेत. आता अर्जुन हा कुठल्या कुठल्या आजारांवर उपयोगी होतो हे समजून घेऊया. सुरुवातीला आपण श्वसन संस्थान म्हणजे प्राणवायू स्रोतस, रेस्पिरेटरी सिस्टीम याच्यावर याचा काय उपयोग होतो ते समजून घेऊया. अर्जुन हा कफपित्त शामक आहे, त्यामुळे जो कफामुळे किंवा पित्तामुळे होणारा जो खोकला आहे, ज्यांना खोकल्यामधनं सतत कफ जात आहे किंवा खोकला खूप जुना झाल्यामुळे उरक्षतासारख्या स्थितीमुळे थुंकीतनं रक्त जात आहे, तर अशा लोकांना अर्जुनचा सालीचा काढा किंवा अर्जुन चूर्णाचा वापर केला तर त्यांचा कफ कमी होतोच, पण रक्त जर जात असेल तर ते देखील थांबायला मदत होते. अर्जुन चूर्ण आणि वासा चूर्ण म्हणजे अडुळसाचं चूर्ण याचा जर एकत्रित पद्धतीने वापर केला तर अजून चांगला रिझल्ट आपल्याला येत असतो. आता हा अर्जुन अन्न व स्रोतस म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीमवर काय काम करतो ते देखील समजून घेऊयात. अर्जुन हा कषाय रसाचा आहे, शीतवीर्याचा आहे, त्यामुळे हा पुरीस्तंभन आणि रक्तस्तंभन करणार आहे. म्हणजे ज्यांना सतत मोशनला जायला लागतं, ज्यांना मोशनची फ्रिक्वेन्सी सारखी असते, एक प्रकारे जुलाब, अतिसार किंवा प्रवाहिका असं झाल्यासारखं वाटतं, तर अशा लोकांनी अर्जुनाचा वापर केला तर त्यांचा हा त्रास नक्कीच कमी होतो. त्याचप्रमाणे पाईल्समधनं जर रक्त जात असेल, मोशनमधनं जर रक्त जात असेल तर रक्तस्तंभन करणारा असल्यामुळे म्हणजे रक्त थांबवणारा असल्यामुळे हे रक्त थांबण्यासाठी देखील या अर्जुन सालीचा फार छान उपयोग होतो. त्याच पद्धतीने नाकातनं जरी रक्त जात असेल तरी देखील या रक रक्तस्तंभन गुणामुळे इथे देखील या अर्जुन सालीचा फार छान उपयोग होतो. अर्जुन चूर्ण असेल किंवा अर्जुन सालीचा काढा असेल हा देखील येथे आपण याचा वापर छान पद्धतीने करू शकतो. आता रस रक्त व संस्थानावर म्हणजे सर्क्युलेटरी सिस्टीमवर अर्जुन काय काम करतो, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्जुन हा हृदय आहे, म्हणजे हृदयासाठी हितकारक आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. पण कशा प्रकारे ते समजून घेऊयात. अर्जुन हा हृदय मांसपेशी बलवर्धक आहे, म्हणजे हृदयाच्या मांसपेशींना बल देणार आहे. त्यामुळे ज्यांची पंपिंग पॉवर कमी आहे म्हणजे इजेक्शन फ्रॅक्शन कमी आहे किंवा heart failure reduce ejection fraction अशी जी स्थिती आहे त्यामध्ये हृदयाची पंपिंग पॉवर वाढवण्यासाठी, हृदयाच्या मांसपेशींना बल देण्यासाठी अर्जुन फार छान काम करत असतो. त्याचप्रमाणे अर्जुन हा रक्तवाहिन्यांना देखील बलकारक आहे, त्यामुळे ब्लड प्रेशरमध्ये रक्तवाहिन्यांचे स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्यासाठी अर्जुन उपयोगी आहे. त्याचप्रमाणे अर्जुन हा विकृत क्लेद आणि मेदवृद्धी कमी करणार आहे, त्यामुळे रक्तवाहिन्याच्या आतमधलं जे कोलेस्ट्रॉल आहे किंवा रक्तवाहिन्याच्या आतमध्ये साचलेला जो क्लेद आहे, विकृत मेद आहे, ते कमी करण्यासाठी म्हणजे ब्लॉकेजेस म्हणू आपण, हे कमी करण्यासाठी देखील अर्जुन फार छान काम करत असतो. त्याचबरोबर अर्जुन हा रक्तशुद्धीकारक देखील आहे, त्यामुळे जे कफपित्ताचे त्वचा विकार आहेत, त्याचप्रमाणे इचिंग, अर्टिकॅरिया, ॲलर्जिक त्वचा विकार यामध्ये अर्जुन फार छान काम करत असतो. अर्जुन घनवटी असेल किंवा अर्जुनाचा चूर्ण असेल याचा पोटामध्ये घेऊ घेतलं तर याचा फार छान उपयोग होत असतो.
त्याचबरोबर आता मेदोवा स्रोतसावर अर्जुन काय काम करतो, तर आता मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्जुन हा विकृत क्लेद आणि मेदाची कमी करणार आहे. त्यामुळे होतं काय की ज्यांना वजन कमी करायचं आहे, ज्यांच्या शरीरात फॅट जास्त आहे, अशा लोकांनी जर अर्जुनाचं सेवन केलं तर चरबी कमी करण्यासाठी, फॅट कमी करण्यासाठी, विकृत मेद कमी करण्यासाठी अर्जुन फार छान काम करतो. म्हणजे वजन कमी करण्यासाठी देखील अर्जुनाचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे प्रमेह, प्रमेह म्हणजे डायबिटीसमध्ये कफ आणि पित्तच जे प्रमेह आहेत, आयुर्वेदाने प्रमेहाचे वीस प्रकार सांगितले आहेत. त्यामध्ये कफाचे दहा प्रमेय आहेत, पित्ताचे सहा प्रमेय आहेत आणि वाताचे चार प्रमेय आहेत. त्यातले कफ आणि पित्ताचे जे प्रमेय आहेत म्हणजे कफ आणि पित्तामुळे उत्पन्न होणारे जे डायबिटीस आहेत यामध्ये देखील अर्जुनाचा फार छान उपयोग होतो. शरीरातील विकृत क्लेद वृद्धी हा अर्जुन कमी करतो आणि डायबिटीसमध्ये देखील अर्जुनाचा अतिशय चांगला उपयोग निदर्शनास येतो. आता अर्जुन अस्थि व स्रोतसावर म्हणजे हाडांसाठी काय उपयोगी आहे तर ते समजून घेऊयात. अर्जुन ही वनस्पती या वृक्षामध्ये आपल्याला जाणवतं की हे हा वृक्ष हा दणकट आहे, मजबूत आहे, कषाय रसाचा आहे, त्यामुळे हा हाडांना बळ देणार आहे, हाडाच्या मजबूतीसाठी अतिशय उत्तम आहे. त्यामुळे ज्यांना फ्रॅक्चरसारखी स्थिती उत्पन्न झालेली आहे तर हस अस्थि संधान करण्यासाठी म्हणजे हाडं जोडण्यासाठी अस अर्जुन फार छान काम करतो. जर दोन दिवसातनं दोनदा अर्जुन चूर्ण सेवन केलं किंवा अर्जुन काढ्याचं जर सेवन केलं तर फ्रॅक्चरच्या स्थितीमध्ये हाडं जुळून येण्यासाठी अर्जुन फार लवकर मदत करत असतो. त्याचप्रमाणे अर्जुन हा व्रणरोपक देखील आहे. त्यामुळे जखम झाली असेल तर जखमेवर अर्जुन चूर्णाचा लेप केला तर जखम भरून येण्यास देखील तेवढीच मदत होते. आता आर्तव स्रोतसावर किंवा शुक्रव स्रोतसावर अर्जुन काय काम करतो, तर अर्जुन हा स्त्रियांमध्ये रक्तस्तंभन कार्य जसं करत असतो, तर ज्यांना डिस्टर्ब युटेराइन ब्लिडिंग आहे, ज्यांना पाळीतनं अधिक रक्त जात आहे किंवा सतत रक्तप्रवाह इतरही वेळेस होत आहे, तर अशा स्त्रियांमध्ये गर्भाशयाच्या आरोग्यासाठी अर्जुन उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे अर्जुन हा गर्भाशय मांसपेशी बल्य देखील आहे, त्यामुळे गर्भाशय शिथिलतेमध्ये देखील अर्जुनाचा फार छान उपयोग होतो. त्याचबरोबर अर्जुन हा दाताच्या समस्यांमध्ये देखील उपयोगी आहे. अनेक दंतमंजन आयुर्वेदिक दंतमंजनामध्ये अर्जुनाचा वापर केलेला असतो. जसं तो हाडाच्या मजबूतीसाठी गरजेचा आहे तसंच तो दाताच्या मजबूतीसाठी देखील तितकाच उपयोगी आहे. त्यामुळे दंतमंजनामध्ये देखील अर्जुनाचा फार छान उपयोग होतो. आता हे अर्जुनाचे एवढे सगळे उपयोग आहेत, तर मग अर्जुनाचे काही कल्प असतात का? तर आयुर्वेदामध्ये असे अर्जुनाचे भरपूर कल्प आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर अर्जुन चूर्ण असेल किंवा अर्जुन घनवटी असेल, अर्जुन घृत असेल, अर्जुन तेल असेल, अर्जुन अरिष्ट किंवा पार्था अरिष्ट असेल किंवा अर्जुन घरी बनवलेला किंवा मार्केटमध्ये असलेला देखील अर्जुन काढा असेल किंवा अर्जुन शिरपाक असेल, अशा अर्जुनाचे अनेक कल्प व्यवहारामध्ये वापरले जातात. हां, पण आता याचा कुठला कल्प क कोणी वापरावा, कसा वापरावा, हे आपली प्रकृती काय आहे, आपला आजार काय, आपल्यासाठी काय योग्य आहे, हे याच्यानुसार आपले वैद्य ठरवत असतात. आपण त्याबद्दल देखील समजून घेऊयात. जसं अर्जुनचे हे वेगवेगळे कल्प आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर अर्जुन हा वृक्ष गुणाचा आहे, त्यामुळे थोडंसं वात प्रकृतीच्या लोकांनी याचा जपून वापर करायचा आहे. ते कसं काय ह्याची माहिती आपण पुढील भागामध्ये नक्कीच बघूयात. धन्यवाद.